हो, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. आता लवकरच विषय पंपात आहे तुमचा पण.
तर जय श्रीराम भावांनो, मी Vikya-vlogger आणि आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. सकाळ सकाळ आवरून एका जोडीदाराच्या लग्नाला चाललो होतो, पण माझा विषय पंपात झाला. आमची मम्मी म्हणली तुम्ही फक्त लोकांचेच लग्न करा आणि तुम्ही राहशेच. म्हणलं मा आळंदीत होणार आहेत. आमची मम्मी म्हणली घरात जा एकदा आरशात तोंड पाय. अरे म्हणलं इथं सकाळ सकाळ विषय पंपात झालाय, पांगावला. आता टोळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना रात्री सांगितलं होतं उद्या कडाक इस्त्रीचे कपडे घालून शेण बिंड मारून तयार राहा, आपल्याला एका जोडीदाराच्या लग्नाला जायचंय. त्याच्यामुळे आमचे टोळीतले कार्यकर्ते आले ना भाई, डायरेक्ट पाहिलं डिझेल द्यायला गेलतो, पण मामाने तिथं असे वजना दोन बोटं केले ना, अरे म्हणलं आता नाही नाद राहिला, विषय डायरेक्ट पंपात झाला इकडं. आता विषय असा झालाय, आमच्या संघचे पोरं लग्नाला जायचं टायमाला दारू पित असते, पण आता आम्हाला आमच्या लग्नाची काळजी आहे, त्याच्यामुळे म्हणलं फिजवरच भागून घेऊ. आता ते फिज होतं का फिजी होती का फिजा होता मला काय घंट्या कळालं नाही, पण म्हणलं जाऊन दे, आहे ते फुकट पिऊन घेऊ नाही का. डायरेक्ट राहुरी लग्नाला आलतो ना. आता डीजे कोणता आहे ना साऊंड ते तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा. असा भयान वाजत होता आणि त्याच्यात नेमकं गाणं कोणतं लागलं ते तुम्ही ऐका.
आता तरी देवा मला पावशील का?
हे गाणं ऐकून मा मन मला म्हणलं मालक तुमच्या नशिबात हे दिवस नाही, तुम्ही चला सरकार लग्नाकडे पुढं थोडं.
विषय कसा पंपात आहे.
ब्लॉग मध्ये बोलता बोलता म्हणायचो विषय पंपात आहे, पण आता विषय पंपात डायलॉग एवढा भयान फेमस झालाय का ते विषय पंपात म्हणूनच ओळखी देत मला लोक. कुणी भेटलं का म्हणते अरे ते विषय पंपात वाला आहे. नवरदेवाची एंट्री झाली, म्हणलं चला आतमध्ये, तो ह्यो कार्यकर्ता भेटला आणि तो काय म्हणतो आणि एकदा ऐका.
विषय डायरेक्ट पंप आहे.
आता नाही नाही.
आता नाही होत.
हा?
डायरेक्ट
आमचे व्हिडिओ येतात. कॉंग्रॅच्युलेशन. आता लवकरच विषय पंपात आहे तुमचा पण. लावा ताकद. पुढे.
नवरदेवाला जरा आपल्या स्टाईल मध्ये शुभेच्छा दिल्या आणि पाहुणे म्हणले जेवून जा. म्हणलं तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही जेवण असलं का काही सोडितच नाही. आणि जेवायला स्टेजच्या खाली उतरलो एकदा. खरं सांगायचं तर इंस्टाग्राम वरून एक रुपया नाही कमीला, पण माणसं इतके कमी लेत ना भैया, कुठे गेलं ना 10-12 जण तर 100% ओळखीचे भेटत येत.